बदलापूर इथे तेरा ऑगस्ट रोजी आदर्श विद्या मंदिर शाळेत घडलेल्या एका चार वर्षीय मुलीवरील अमानुष अत्याचाराच्या घटनेनं संपूर्ण राज्यभरात संतापाची लाट उसळली आहे. या घटनेनं समाजातील विविध घटकांमध्ये तीव्र प्रतिक्रिया उमटल्या असून लोक मोठ्या संख्येनं आपला आक्रोश व्यक्त करतायत. या संतापाच्या पार्श्वभूमीवर वीस ऑगस्ट रोजी बदलापूर स्थानकात तब्बल दहा ते बारा तास आंदोलन करण्यात आलं. अखेर पोलिसांनी सौम्य लाठीमार्च करून आंदोलकांना पांगवलं. या घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीतर्फे ठाण्यातील तलावपाळी येथे महात्मा गांधी पुतळ्यासमोर मूक निदर्शनं करण्यात आली. या निदर्शनामध्ये काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड, काँग्रेस प्रदेश सचिव मनोज शिंदे, काँग्रेस ठाणे शहर जिल्हाध्यक्ष विक्रांत चव्हाण सहभागी झाले होते. या घटनेच्या निषेधार्थ विविध संघटनांकडून आणि राजकीय पक्षांकडून आणखीन आंदोलनाच्या घोषणा करण्यात येत आहेत. जनता आता या घटनेवर कठोर कारवाईची मागणी करत आहे.
डीसीपीला सस्पेंड का नाही केलं? एसीपीला सस्पेंड का नाही केलं? दोन दोन दिवस गुन्हे नोंदवत नाही. एका प्रेग्नंट बाईला तेरा तेरा तास टेबलावर बसून ठेवता, त्यांच्या घरी फोन करता, मोर्चात गेलं तर तुमच्यावर केस घेऊ की तुम्हीच मोडकियाला भडकवलं. असं कुठे असतं काय?
पण दुसरीकडे काही शिक्षण अधिकाऱ्यावर सुद्धा कारवाई केलेली आपल्याला पाहायला मिळते, पोलिसांवरती कारवाई होताना पाहायला मिळत नाही, शिक्षण अधिकाऱ्यावर कारवाई केलेली आहे.
आता आता काय बोलायचं काय तुम्ही सांगा. जबाबदार कोण केस न घेण्याला? जबाबदार पोलीस अधिकारी, आणि तो तुम्ही कारवाई करणार शिक्षण अधिकाऱ्यावर. काय अर्थ याला? अजून त्या आपट्याला अटक का नाही केली ज्याने गुन्हा दाबण्याचा प्रयत्न केला?
आपण पा- पाहतोय की ज्या प्रकारे विरोधकांवरती मुख्यमंत्री असतील किंवा सदर पक्षाकडनं जे आहे ते आरोप करण्यात आले का कुठेतरी पटरीवरती असेल किंवा आंदोलनामध्ये ही बाहेरून लोक भरून आणली गेलेली होती.
बाहेरून लोक भरून आणली होती तर तुम्ही अटक केलेल्यांमध्ये सगळे बदलापूरचेच कसे निघाले? एखादा कल्याणचा, एखादा अंबरनाथचा, एखादा कुठला ठाण्याचा, भांडूपचा, मुलुंडचा अडखळा असता तर ठीक आहे. जेवढे आरोपी अटक केले ते सगळे बदलापूर, कुळगाव बदलापूरचेच आहेत.
जो कोर्टानं विरोध केला बंदला महाविकास आघाडीच्या, त्यामुळे तो कोर्टानं महाविकास आघाडीला चपराक दिली असं मुख्यमंत्र्यांनी बोलले.
असं चपराक काय दिली त्याच्यात? आम्ही कायद्याला मानणारे लोक आहोत. उद्या जनतेने उचलून रस्त्यात बंद केला असता, दोष कोणाला दिला असता तुम्ही? शेवटी जनता सर्व म्हणजे जनतेचीच ताकद आहे ना ही. आणि बदलापूरला जे आंदोलन झालं त्यांचे डोळे बंद करू नका की बाहेरची लोक होत. उत्स्फूर्त विद्रोह झाला हा महाराष्ट्रासाठी फार धोकादायक आहे. अशी परिस्थिती आता महाराष्ट्रात कुठेही निर्माण होऊ शकते. हे ओपनिंग झालेलं आहे, लोकांना कळलंय की आपल्याला रस्त्यावर येण्याशिवाय पर्याय नाही, तरच सर-, सरकार झुकेल.